नमस्कार, मी Priya, meditation coach, healer, counsellor आणि न्यूमरोलॉजिस्ट. सर्वात प्रथम तीस तारखेला येणाऱ्या अक्षय तृतीयाच्या सर्वांना ऍडव्हान्स मध्ये स्वामीमय शुभेच्छा. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. अक्षय म्हणजेच कधीही याला क्षय नाही असा, म्हणजेच कधीही न संपणारा. म्हणूनच या दिवशी केलेले कार्य, नवीन खरेदी हे आपल्याला आपल्या जीवनामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये शुभफळ देणारे आणि कधीही न संपणारे असे ठरते. म्हणूनच आवर्जून आपण या दिवशी खरेदी करतो, कार्य करतो, नवीन व्यवसायाला सुरू करतो, कारण आपल्यामध्ये आपल्या जीवनामध्ये देखील सुख, समृद्धी, आनंद, आरोग्याची भरभराट व्हावी आणि ती कधीही न संपणारी आणि भरपूर असावी म्हणून. याकरताच आपणही अक्षय तृतीयाच्या या शुभ मुहूर्तावर क्रिस्टल स्टोनचे खूप महत्वाचे असे प्रोडक्ट घेऊन आलो आहोत की जे तुमच्या जीवनातील समस्या दूर करून तुमच्याही जीवनामध्ये भरभराट करण्यास नक्कीच मदत करतील. पाहूया आपण कोणते स्टोन आहेत. सर्वात प्रथम आपण पाहणार आहोत हे ग्रीन जेड नावाचं स्टोन. ग्रीन जेड हे सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. आपल्या बुध ग्रहाला बॅलेन्स आणि स्ट्रॉंग करण्याचं काम करतं. त्याचबरोबर नवीन नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये नवीन नवीन संधी उपलब्ध करून देतं आणि व्यवसायामध्ये भरभराट करून ते स्थिर करण्याचं काम हे ग्रीन जेड करतं. आणि याचे डबल बेनिफिट्स व्हावे याकरता यावर असलेलं हे व्यापार वृद्धी यंत्र. व्यापार वृद्धी यंत्र हे अक्षय तृतीयाच्या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये स्थापित केलं तर त्याचे अगणित आणि कधीही न संपणारे असे फायदे आपल्याला नक्कीच मिळू शकतात. असं हे ग्रीन जेड व्यापार वृद्धी यंत्र नक्कीच अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्या घरामध्ये आणा. त्यानंतर हे सेलेनाइट स्टोन एनर्जी प्युरिफायर म्हणून ओळखलं जातं. नेगेटिव्ह एनर्जीला पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये कन्वर्ट करण्यासाठी अत्यंत पॉवरफुल असं हे सेलेनाइट स्टोन आहे. आपण केव्हा केव्हा म्हणतो की माझा बिझनेस खूप छान चालू होता पण मध्येच तो ठप्प झाला आहे किंवा हवा तसा प्रॉफिट नाही होत आहे. याचं कारण हेच आहे की कोणाची नजर लागते किंवा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या नेगेटिव्ह एनर्जी आपल्या व्यवसायावर, आपल्या स्वतःच्या आयुष्यावर इम्पॅक्ट नक्कीच करत असतात. आणि म्हणूनच कोणाचीही नजर न लागता आपल्याला व्यवसायामध्ये वृद्धी व्हावी, प्रगती व्हावी, भरभराट व्हावी याकरता हे सेलेनाइट व्यापार वृद्धी यंत्र. त्यानंतर सेलेनाइट वरच हे असलेलं श्रीयंत्र आपण अक्षय तृतीयाच्या दिवशी नक्कीच आपल्या घरामध्ये स्थापित केलं तर याचा खूप छान प्रकारे लाभ आपल्याला मिळू शकतो. हे आहे पायराइट स्टोन डस्ट यावर असलेलं हे व्यापार वृद्धी यंत्र. पायराइट स्टोन हे मनी अट्रॅक्शन साठी अत्यंत पॉवरफुल स्टोन आहे. आपला आत्मविश्वास स्ट्रॉंग करतो, नेगेटिव्ह एनर्जीला प्रोटेक्ट करतं, असं अनेक नेगेटिव्ह एनर्जी पासून आपल्याला प्रोटेक्ट करतं. अशा प्रकारचे अनेक फायदे ह्या पायराइट स्टोनचे आहे आणि त्यावर असलेलं हे व्यापार वृद्धी यंत्र हे आपण आपल्या टेबलवर ठेवू शकतो, वॉलवर अडकवू शकतो. ह्याला हे स्टँड आहे. घरामध्ये, ऑफिसमध्ये कुठेही हे ठेवल्यास त्याचा खूप छान प्रकारे फायदा होऊ शकतो. त्यावर पा त्यानंतर पायराइट डस्टवर असलेलं हे ओम सगळ्यात शक्तिशाली आणि माझा आवडता सिम्बॉल, जो आपला सुख, समृद्धी, आनंद आणि मांगल्याचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं.
ओम हे सिम्बॉल जर आपल्या घरामध्ये जर असेल तर त्याला आपल्याला खूप छान प्रकारे पॉझिटिव्ह एनर्जीला अट्रॅक्ट करतं. असं हे ओमचं सिम्बॉल असलेलं पायराईट फ्रेम, त्यानंतर ओमचंच पण वेगळ्या डिझाईन मध्ये श्रीयंत्र आणि ओम अशा ह्या फॉर्म मध्ये असलेलं हे पायराई पायराईट फ्रेम. आता आपण पाहणार आहोत खूप सुंदर असा हा rose quartz stone. Rose rose quartz stone हा प्रेमाचा दगड म्हणून ओळखला जातो, अट्रॅक्शन स्टोन म्हणून ओळखला जातो. आपल्या व्यापारामध्ये आपल्या कस्टमर बरोबर आपले रिलेशन व्यवस्थित असणं अत्यंत गरजेचं असतं. कस्टमरला अट्रॅक्ट करण्यासाठी, कस्टमरमध्ये वाढ होण्यासाठी हा स्टोन जर आपण आपल्या ऑफिसमध्ये किंवा आपल्या शॉपच्या टेबलवर ठेवला तर त्याचे खूप फायदे आपल्याला नक्कीच अनुभवायला मिळतील. त्याचबरोबर हल्ली खूप जणांच्या तोंडातून आपण ऐकतो खूप चिडचिड होते, राग येतोय, फ्रस्ट्रेशन अशा सगळ्या समस्यांना, त्याचबरोबर नातेसंबंधांमध्ये समस्या निर्माण झालेल्या आपण पाहतो. तर अशा व्यक्तींच्या बेडरूममध्ये किंवा हॉलमध्ये जर टेबलवर हा स्टोन ठेवला तर नक्कीच त्यांना देखील खूप छान आणि शुभ फळ हा स्टोन नक्कीच देईल. नक्कीच अनुभव घेऊन बघा ह्या स्टोन बद्दल. आणि सगळ्यात छान असं की ज्यांना व्यापारामध्ये, करिअरमध्ये ग्रोथ करायची आहे अशा व्यक्तींसाठी हे कॉम्बिनेशन म्हणजे तर खूपच सुंदर रोज क्वार्ट्ज आणि व्यापार वृद्धी यंत्र, म्हणजेच आपल्या जीवनामध्ये नवीन संधी उपलब्ध करून, भरभराट करून ती स्थिर करण्यासाठी आणि कस्टमर बरोबर रिलेशन व्यवस्थित ठेवून कस्टमर अट्रॅक्ट करण्यासाठी हे दोन्ही कॉम्बिनेशन जर आपण अक्षय तृतीया दिवशी आपल्या घरामध्ये आणले तर नक्कीच तुम्हाला खूप छान फायदे मिळतील. त्यानंतर आता आपण पुढचा स्टोन पाहणार आहोत, हा क्लिअर क्वार्ट्ज. आध्यात्मिक क्षेत्रात ज्यांना प्रगती करायची आहे त्यांना हा स्टोन अत्यंत लाभदायक आहे. पॉझिटिव्ह एनर्जीला अट्रॅक्ट करण्यासाठी, डिव्हाइन एनर्जी बरोबर, दैवी शक्ती बरोबर कनेक्ट करण्यासाठी खूप अत्यंत फायदेशीर आहे. मेडिटेशन करताना जर हा स्टोन जर आपण आपल्या सोबत ठेवला तर आपली इंट्युशन पॉवर खूप स्ट्रॉंग होऊ शकते. असा हा क्लिअर क्वार्ट्ज म्हणजे स्फटिक देखील आपण ह्याला म्हणतो. त्यानंतर लॅब्राडोराइट, नेगेटिव्ह एनर्जीला, कुठल्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जेला प्रोटेक्ट करणारा हा प्रोटेक्ट करणारा हा स्टोन आहे की जो कुठलीही नकारात्मक ऊर्जा आपल्यापर्यंत येऊ देत नाही, त्याला तिथेच नष्ट करण्याची ताकद ह्या स्टोन मध्ये आहे. हा छोट्या फॉर्म मध्ये जर घेतला आपण तर आपल्या पर्समध्ये सतत आपल्या सोबत ठेवू शकतो. हा स्टोन सतत माझ्या सोबत असतो, माझा गार्ड म्हणून झोपतानाही मी माझ्या बाजूला ह्या स्टोनला ठेवत असते की नकारात्मक ऊर्जेपासून सतत आपलं संरक्षण व्हावं म्हणून. खूप सुंदर असा हा लॅब्राडोराइट स्टोन आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत हे पायराइट स्टोन छोट्या छोट्या फॉर्म मध्ये आपण घेतले आहेत की जेणेकरून आपल्या कॅश काउंटरमध्ये, त्यानंतर आपल्या तिजोरीमध्ये, ऑफिसमध्ये तुम्ही ठेवू शकता, घरामध्ये ठेवू शकता, आपल्या पर्समध्ये ठेवू शकता आणि याचे लाभ नक्कीच अनुभवू शकता. हे क्रिस्टल स्टोनचं ट्री आहे, पाच प्रकारचे स्टोन आहेत, मनी अट्रॅक्शन, अपॉर्च्युनिटी, त्याच्यानंतर गुरुग्रहाला बॅलन्स करणारं, अशा प्रकारचे खूप सारे फायदे ह्या क्रिस्टल स्टोनचे आहे. याबद्दल डिटेलमध्ये माहिती आपण आपल्या लास्ट व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की या या स्टोनची, या ट्रीची डिटेलमध्ये माहिती पहा आणि ऑर्डर बुक करा. खूप छान अक्षय तृतीया दिवशी हे जर आपण घरी स्थापित केलं तर नक्की त्याचे खूप छान आपल्याला लाभ मिळतील. अशा प्रकारे हे आपले सर्व प्रोडक्ट आम्ही मनापासून क्लिन्झिंग, हिलिंग आणि अभिमंत्रित करून देतो. त्याचबरोबर तुम्ही कोणता मंत्र बोलला पाहिजे या क्रिस्टल स्टोनसाठी, कुठल्या कुठल्या प्रकारचे अफर्मेशन बोलले पाहिजे, हे सर्व प्रकारचे आम्ही मनापासून आणि जास्तीत जास्त माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो की तुम्हालाही तुमच्या समस्यापासून बाहेर पडून तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये भरभराट व्हावी आणि तुम्हाला जे काही इच्छा आहे ते पूर्ण व्हावी यासाठी मदत आम्ही नक्कीच करत असतो, प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर हे प्रोडक्ट कुठे ठेवावे, कसे ठेवावे ते आपण बघणारच आहोत. लवकरात लवकर हे बुक करा की जेणेकरून तुम्हाला अक्षय तृतीयाच्या दिवशी हे घरामध्ये स्थापित करायला स्थापन करायला मिळतील. अक्षय तृतीयाच्या पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून आणि खूप खूप शुभेच्छा. हे व्यापार वृद्धी यंत्र तुम्ही अशा प्रकारे आपल्या घराच्या देवघरामध्ये किंवा आपल्या शॉपमध्ये सुद्धा छोटंसं आपलं देवघर असतं, त्या घर देवघरामध्ये तुम्ही हे स्थापित करू शकता अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर. खूप सुंदर आणि खूप छान असं हे फळ देणारं व्यापार वृद्धी यंत्र घरामध्ये स्थापत स्थापित केल्यावर सर्वांच्याच व्यवसायामध्ये वृद्धी होण्यास देखील मदत होईल. त्यावरती वॉलवर उत्तर दिशेला तुम्ही लावू शकता. खूप सुंदर असं हे दिसतं व्यापार वृद्धी पायराईट फ्रेम. त्यानंतर हे ग्रीन जेडवर असलेलं हे व्यापार वृद्धी यंत्र आपण हे आपल्या ऑफिसच्या टेबलवर असं येलो किंवा रेड कलरच्या कपड्यावरती या व्यापार व्यापार वृद्धी यंत्र आणि हे कस्टमर अट्रॅक्ट करण्यासाठी हे रोज क्वार्ट्ज स्टोन आपण अशा प्रकारे ठेवू शकतो. आपलं ट्री सुद्धा आपण आपल्या टेबलवर असं साईडला कुठेही ठेवू शकतो, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त पॉझिटिव्ह एनर्जी अट्रॅक्ट करण्यासाठी मदत होईल.